गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
काय सरपंच, काय यात्रेची तयारी बियारी केली का नाही?
झाली ना सगळी, सगळे जिथले तिथं करणार आपण.
हो सरपंच, भाऊसाहेब बोलतात ते बरोबर आहे. मी तुम्हाला त्याकरताच तुमची गाठ घ्यायला आलो. काय यात्रेचं तुम्ही काय केलंय?
सगळं नियोजन केलं की पाटील, आणि आपण दोघांनी मिळूनच करायचंय ते सगळं.
नाही करायचं आपण सगळ्यांनी मिळूनच, पण कुठवर आलंय, काय झालंय, काय नाही झालंय तुम्हाला माहिती ना सगळी.
आता कसं आहे, आपल्या नेहमीप्रमाणे गावात अं, पारावरती कमिटी बसते आपल्या भैरवनाथ कमिटी.
बर बर
तिथं जाऊन सगळी गावातली लोक वर्गणी जमा करतात.
बर
वर्गणी बऱ्यापैकी व्यवस्थित झाली,
झाली म्हणायचं. बर सरपंच सगळं खरं, पण आपलं छबिनाचं काय झालं? छबिना निघणार आहे आपलं, रस्त्याची साफसफाई वगैरे सगळी व्यवस्थित झाली का नाही झाली?
सगळी झाली, सगळी अगदी व्यवस्थित.
झाली ना?
चौका चौकातनं लाईटीची सोय आणि माळा वेळा सगळं झालं अगदी ओके. सगळं
हो का? तुमचं नाव निघलं पाहिजे सरपंचाचं, पाटलाचं, अशी कारकीर्द करायची.
सगळी तयारी पाटील व्यवस्थित व्यवस्थित झालेली आहे.
बस बस बस.
पाटील काय चाललंय?
अरे सागर काय झालं? आणि काय कुठं ना गेलाय का?
नाही कुठं नाही काय केला.
काय उद्योग नाही ना आमच्या मागा लागला बघ, नाही तर तुलाच कुटाणा करायचं वय सारखी.
मग हा घाबरल्यासारखा.
आता आता सांगा की आता कुठल्या कामाला आलाय ती.
अहो आम्ही कुठल्या कामाला आलोय? त्या गावची यात्रा आहे, त्याची काय तयारी वगैरे काय करायची का नाही?
अहो तात्या, हो तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, बरोबर तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता सरपंचाचं भाऊसाहेबाचं आणि आमचं तेच बोलणं चाललंय, यात्रेविषयीच बोलणं चाललेलं आहे.
साहेब पाटील आंधळ्याच्या वारात बाहेरच्या घरात का कधी विचारायलात वराती मागून गोड आले त्यांचं.
सगळं काय झाल्यानंतर आलं
हो, आता विचारायलात वर्गणी झाली का नाही ह्यांची.
अहो पण वर्गणीचं काय? वर्गणी किती काढली, काय काय लोकांना सांगितलं नाही, काय नाही.
वर्गणीचं काय म्हणजे सगळ्यांनी जे जे त्याच्या ऐपतीप्रमाणे आणि इच्छेप्रमाणे व्यवस्थित भरलेली इथं आणि तिथं पारावरती जाऊन भरली या.
सगळ्यांनी वर्गणी.
हो का सरपंच, मी सांगतो, एक तर गावची यात्रा आहे.
ते जाऊन दे, कधी आणि कवा भरली, कशी गोळा झाली?
अरे सागर, तुम्ही गावात असता का नसता? यात्रेची काय आपण पावती फाडत नाही. यात्रा कमिटी कशासाठी केलेली आहे? सगळी जाऊन त्या यात्रा कमिटीमध्ये भरतात वर्गणी. तुला माहित नाही गावात असतो का नसतो तू? हा
अरे ना, मला तर डोक्यात किडत पडायचं काम केलंय हे.
आजपर्यंत इतिहास आहे, घरी कोणाच्या मागाय जात नाही, स्वतःहून लोक तिथं भरतात. ही गावाची रीत आहे या. माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही काय करताय?
अहो
तुमच्या भरल्यात का वर्गण्या?
ना ना, आता मी बी जाऊन भरतो, मला समजा ते उलगडाच करून बघावं लागेल.
त्याच्यामुळेच तुम्हाला माहिती नाही. तुम्ही तिथं जाऊन बघाय, रेकॉर्ड अगदी क्लिअर असतं तिथं. पंच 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 कमिटी ना, भैरवनाथ कमिटी, ते अगदी व्यवहार क्लिअर ठेवती. असा एक रुपयाचा गोळ होत नाही त्यात.
सरपंच खरंच तुम्ही लय छान काम केले.
एकदम तात्या खास तुमच्या तोंडून हे शब्द आले म्हणजे आमच्यासाठी फार मोठं मौल्यमान आहे.
अहो तुमचा नाट करायचा नाही.
पण मला काय माहिती सरपंच पाटील, पण आपल्या मीटिंगचं काय?
हो सरपंच,
मीटिंग घेऊ ना, मीटिंग घेतल्याशिवाय कसं?
नाही नाही अर्जुन म्हणतो ते बरोबर आहे, मीटिंग घेतलीच पाहिजे. चला लवकर जायचं आणि पहिली मिटिंगच घ्यायची.
सगळे गावातली ज्यांना ज्यांना मीटिंगला यायचंय त्यांनी सगळ्यांनी यावं.
भाऊसाहेब उठा हो, चला सरपंच, पहिली मिटिंग घेऊया आपण.
हा चला घेऊ ना.
चला चला मीटिंगला जा.
चला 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 जलद एकदम.
नमस्कार सर्वांना. मीटिंगला बोलावण्याचं कारण की आपल्या गावची यात्रा जवळ आली, त्याच्यासाठी सर्वांनी भैरवनाथ कमिटी आपल्या पारावरती बसलेली, तिथं जाऊन सगळ्यांनी वर्गणी काय तुमच्या सोयीचे होईल जेवढी जास्त देता येईल तेवढं कार्यक्रम आपल्या गावात चांगले होतील. सगळ्यांनी तिथं जाऊन भरायची, सगळ्या जणांनी वर्गणी व्यवस्थित भरा.
मग ते झालं सरपंच खरं. वर्गणीचं काय सगळं गाव देते हो, घराघरीच वर्गणी. पण महत्वाचा कार्यक्रम काय ठेवले ती तरी सांगा आम्हाला, कळून दे की.
अरे सागर, नक्की तुला म्हणायचं तरी काय?
अहो, पाटील काय म्हणायचं तर काय, कार्यक्रम कसा पाहिजे? टंग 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 नुसती नाचणारी, ढोलची वाजवणारी कार्यक्रम कसा तमाशा पाहिजे.
काय? तमाशा याला तू दुसरं सुचत नाही का तुला तमाशाशिवाय?
अहो त्याशिवाय गावाला शोभाच नाही.
आम्हाला एवढंच पाहिजे की टांग टांग टांग.
होय, तमाशा बिमाशा काय चालणार नाही पाटील. लोक बिघडतील तमाशाने, पोरं बिरं ही सगळी. काय तमाशा चालू देणार नाही आपण.
काय म्हणतात सरपंच?
आता कसं काय त्याशिवाय यात्रेला मुळे का पाहुणे रावळी येणार गावात, बाहेर शेजारी पाजारची लोक, सगळ्या गावात चालतोय.
अ ताते, तुमचं काय विरोध करायचे कारण आम्हाला पाहिजे तमाशा, तुम्ही काय विरोध करताय? नाही म्हणजे नाही. हा
अहो, सगळं गाव बिघडत, पोरं बिघडतील नवीन नवीन.
पोरं बिघडते बघा पाटील.
आता ऐकायचं कोणाचं? तुमच्या दोघांचं ऐकायचं का गावाचं ऐकायचं?
हे आमचं ऐका, आम्हाला पाहिजे तमाशा.
बस
काय त्याच्याशिवाय मूड आहे यात्रेला.
सरपंच सांगा या दोन्ही मुलांना तुम्ही.
सरपंच काय ऐकायचं, कशाला वायपट खर्च वगैरे करताय?
हो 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 तात्या, ऐका तुम्ही माझं. तमाशा हा होणारच, कारण तमाशाशिवाय शोभा नाही यात्रेला. आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला सांगायचंय, अहो ही जी कला आहे ना, लोककला, आज जगातून लुप्त होत चाललेली, तिला जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला हा कार्यक्रम करावाच लागणार आहे आणि तो गरजेचाच आहे, कारण ही कला आहे. मी तुम्हाला आता सांगितलं ना, लुप्त होत चालली, पण हिला जिवंत ठेवायची आपल्याला, म्हणून तमाशा गरजेचा आहे.
ठीक आहे, बघा सगळ्याचे विचार आले तर मी काय जास्त बोलत नाही.
तमाशा होईल, सगळं होईल. आणि तरुण पिढींना मला एक गावातल्या सांगणं आहे की कार्यक्रम आपले चालू असताना कोणी गोंधळ खडं मारणे असला प्रकार काय होऊ नये, शांततेत सगळं कार्यक्रम पार पडले पाहिजेत. आणि ढिगभर गाणी होत्याल, कुठली हौशी नवशी सगळी गाणी होत्याल, सगळ्यांना आनंद लुटता येईल. फक्त गोंधळ कालवा आणि तक्रार कुठली होऊ नये एवढंच फक्त माझी इच्छा आहे.
म्हणजे सरपंच होत बरं का नाही फक्त खडं मारायचं नाही ते.
हे सगळी गाणी होणार सगळ्या प्रकारच्या. हो, खडं मारायचं नाही, शांततेत ऐकायचं.
मस्त मस्त.
फक्त भांडणं नाही झाली पाहिजे गावात. आपल्या गावाचं नाव या पंचक्रोशीत गाजलेलं आहे.
ते खराब होतं कामा नये.
नाही की
बस आमची एवढीच इच्छा आहे.
त्याला गालबोट लागता कामा नये. व्यवस्थित सगळे कार्यक्रम सगळ्यांनी मिळून एका जीवानी पार पाडायचे. बर, सर्वांना समजला का आराखडा?
समजला या आराखडा सगळा, पण लहान मुलांसाठी बायांसाठी काय?
महिलांसाठी काय कार्यक्रम ठेवलाय?
हो हो बरोबर आहे. काय ठेवलाय तुम्ही कार्यक्रम?
ऐकलं का आता सागर ताईंचं रे पाटलीन बाईचं हाय बरोबर.
त्यांचंच बरोबर आहे, ताईंच.
सरपंच सांगा तुम्ही यांना, अहो तुमच्यासाठी महिलांसाठी खास स्पेशल सुपरहिट ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे, हे तुम्हाला माहिती आहे का?
आता तुम्ही सांगितलं तर माहिती पडेल का कसा पडेल?
मग माहित नाही तर बोलायचं नाही ना.
अहो तुम्हाला विचारायला नको वय.
विचारलं मग सांगितलं ना आता मी.
हो ना, मग आता आम्ही हा
ते बी कसला असतो सांगा ह्यांना.
हा स्पेशल ठेवलं ना,
स्पेशल स्पेशल
त्याच्यात कुठल्याही पुरुषाला प्रवेश नसतो, सगळ्या महिलांसाठीच असतो.
हा मग चांगला आहे.
तिथं तुम्हाला पूर्णपणे एन्जॉय करता येतो.
हा महिलांसाठी तेवढं करा,
पुरुषांसाठी नसतो.
कारण महिलांच महिलांचं कसं आहे, चूल आणि मूल.
बारा वर्षाच्या, अहो ऐका तुम्ही ताई, बारा वर्षाच्या आतील मुलांनाच फक्त तिथं ऑर्केस्ट्राला प्रवेश आहे, इतर कुणालाही नाही. तो खास महिलांसाठीच कार्यक्रम
अण्णा ह्यांना काय माहिती असणार आहे सांगा बरं. ह्यांचे चाललेले असते आपले दिवसभर भट्टी, आल्यात पाहुणे करा भाकरी कलाकार बन कलाकार बन करा भाकरी. ह्यांना काय माहिती ऑर्केस्ट्रा हे जाणच नाही कधी, तर काय ह्यांना माहित असणार आहे. पण आता सांगितलंय ह्यांना, कळलं ना आता तुम्हाला?
कळलं कळलं. आता आम्ही ती सोडून देणार. करा कालवण आणि करा भाकरी, आम्ही बी जाणार आहे. ठेवलाय आता सरपंचानी पाटलांनी.
जायचं बघाय आपण सगळ्यांनी.
हा मग हा दरवर्षी तुम्ही लावता का आम्हाला?
दरवर्षीच असतो. अहो पण
सगळं खरं पाटील, सरपंच बसता बसता नारळ मीच फोडणार आहे, कारण मी वयस्कर आहे तुम्ही सगळ्यापेक्षा.
तात्या अजिबात जमणार नाही. पाटील आहे पाटील, कोण म्हणतात? D S P Dhananjay Sakharam Patil. नावचा बी पाटील आणि गावचा बी पाटील आहे. नाद करायचा नाही या पाटलाचा, नाद केला नाद झाला बाद. नारळ यंदा या पाटलाच्या हस्तेच फुटणार, समजलं का?
ए पाटील, तोंड बघा आरशात, म्हणे मी नारळ फोडणार. कोण वाघ आहे कोण दादा आहे, त्यांनी चौकात येऊन आपलं मनगट धराव. नारळ माझ्याच हस्ते फुटाय पाहिजे, कारण मी सरपंच आहे, प्रथम नागरिक आहे गावचा, हे लक्षात ठेवा.
अहो पाटीलच पडणार हे पाटील, समजलं का?
अहो, मान माझा आणि तुम्ही कोण लागला मधीच उड्या हाणायला?
कसला मान आम्ही आहे म्हणून तुम्हाला मान आहे.
ऐका, तुमच्या दोघांचं नाही तुमच्या सगळ्यांचंच राहू द्या. तुमचा जर सारखाच असा वाद होत असेल तर नारळ गावकऱ्यांच्या हस्तेच फुटला पाहिजे.
बरोबर आहे ताई म्हणते तीच खरंय. कारण का की ह्यो कार्यक्रम पार पडला पाहिजे. हे तुमच्या भांडणामुळे ना पार पडणार नाही, म्हणून ना तुम्ही पुढूच नका, ही गावकऱ्याच्याच हातनी फुटू द्या.
हा आमचं बी याला सहमती आहे बाबा.
हा कारण तुमची तिघाची भांडणं सारखी असते.
काय म्हणतात पाटील बघा.
बरोबर आहे रे त्यांचं.
द्यायची संमती आपण
देणार ना, दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ.
हो दे मग आता काय करायचं, तुमच्या बी हस्ते नको माझ्या बी नको कोणाच्याच नको.
ना मग होऊ द्या गावकऱ्याच्या.
शेवटी गाव करेल ते राव करू शकत नाही. गावाने जर ठरवलं तसंच होणार.
तुम्हाला ताईचं ऐकावंच लागणार आहे.
आणि दुसरे काय नाही, आपला कार्यक्रम सगळ्यात भारी असतो, यात्रा सगळ्यात भारी असते, मोठी असते. पण यात्रा कशी झाली पाहिजे, एका जीवाने एका मताने अख्खं गाव मिळून यात्रा पार पाडते. मग ह्याच्यात तुमचाच वाद जर प्रथम नागरिकांचा वाद जर दिसला, पाटलांचा आणि प्रथम नागरिकांचा, काय लोक सम लोक काय समजतात? मग त्यापेक्षा हे म्हणतात ते बरं आहे, आम्हाला मान्य आहे यंदाचा नारळ तमाशाचा गावकऱ्याच्या हातनं फुटून द्या.
कुठं
सागर म्हणतो ते बरोबर आहे.
ठीक आहे ठीक आहे, पाटलाची याला सहमती आहे.
माझी सुद्धा संमती. आणि हो द्या, एका ह्यानी मस्तपैकी कार्यक्रम होऊन जाईल. कोणी भाऊ गावातला कोणी नागरिक असेल गावकऱ्याच्या, आणि गावामुळं आपण आहे, गावामुळं आपण ह्या खुर्चीवर बसलोय, नाही
हा चालतंय की, तो बी आपलाच आहे,
बरोबर आहे सागर, बरोबर आहे.
तर आपल्याला बसवतोय कोण?
ताई म्हणल्यात ना तो शब्द अगदी खरा आहे.
तेच खरंय.
सगळ्यांना मान्य आहे का विचारा.
हा
हा
सगळ्यांना मान्य आहे का?
हा मान्य आहे सगळं.
आहे का मान्य?
हा
मान्य.
नुसतं मुंडकी हलवू नका, तोंडाने बोला. मान्य आहे का?
हो
हाय हाय मान्य.
हा, ठीक आहे, मग चला मोडा मीटिंग आणि चला आता
चला तयारीला
चला लागा तयारीला.
चला.
अहो, सरपंच काय चालवलंय गावामध्ये?
काय चाललंय म्हणजे?
अहो, पाटील मेंबर नाही तर तुम्ही एकटाच काय छापिण्याचं काय करणार आहे?
अरे मी सरपंच असल्या बाकीच्या बाकीच्याची काय गरज आहे?
अहो तसं नाही, पण शेवटी आपलीच माणसं असताना तुम्ही असं काय करताय? आपल्याला पटत नाही. तुमचं तुमच्या हातात धरा.
अरे पण तुला आणलाय की कशाला बाकीची पाहिजे? मी आहे ना, माझ्या असते नारळ, मी प्रथम नागरिक असताना बाकीच्या गावात त्यांचं काय काम आहे?
सरपंच पण अहो तुम्ही तुम्ही करणार छबिन्याचं, छबिन्याचा नारळ तुम्ही वाहणार, पण मेंबर पाटील काय म्हणणार सांगा तुम्ही.
काय शिल्लक बाबा आहे? काय त्यांचं तवा- माझं महत्वाचं आहे का त्यांचं आहे? मला मान आहे का त्यांना मान आहे? या
सरपंच मी तुम्हाला सांगतो, परत माझ्या आबाळ कोसळाय नको, मी तू सांगते ना तुमचे.
मी आहे ना, तू काय भेटतो चल.
नाही तर आमचे नाव द्या डायरीला.
अ, मी आहे ना, तुम्ही का जाताय?
हो सरपंच चला लवकर.
या या या.
अरे वा वा या. सरपंच या, सरपंच या.
नमस्कार.
घ्या नारळ वाहून. पाटील मेंबर कुठे आहेत?
काय त्यांची गरज आहे, मी आहे ना.
अहो तसं नसतं सरपंच, सगळ्यांना घेऊन करायचं, गावची यात्रा आहे आपली.
बिनकामाच्या माणसांना कशाला बोलवायचंय?
अहो असं असतं का सरपंच?
करणार दारणार मी.
अहो तसं नाही, पण सगळ्यांना घेऊन केल्यावर गावाला शोभा येते सरपंच.
जाऊ दे, नाही येत तर काय ते काय बरोबर आहे, चला घ्या नारळ वाहून घेऊ, चल
तुम्हाला गावाने निवडून दिले सरपंच. हा घ्या नारळ वाहून घ्या.
म्हणजे सगळी वाट बघत बसलेला काय तुम्ही सरपंच?
चल
हो, सरपंचाची वाट बघत चाललोय.
सरपंच घ्या घ्या नारळ
नारळ वाहून
चला चला.
वाहून तिथं
आहे की आणला की नारळ?
हो सरपंच, हे धरा.
सरपंच धर.
या की मेंबर, या की तुम्ही बी. तुम्ही काय लांब थांबताय?
अतिशय उत्कृष्टरित्या पार पडला आणि आज आपल्या मनोरंजनाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. नवीन ओट्याचं उद्घाटन होत आहे. सर्व पंच मंडळींना विनंती आहे, कमिटी सर्वांनी पुढे या. चला, या ठिकाणी कलाकारांची एंट्री झालेली आहे. प्रेक्षक वर्गाने आपल्या मंडपामध्ये बसून घ्या आणि लवकरच ज्या कार्यक्रमाची आपल्याला आतुरता होती तो कार्यक्रम या ठिकाणी सादर होत आहे. सर्व प्रेक्षक वर्गाला विनंती आहे की आपण मंडपामध्ये बसून घ्या आणि कार्यक्रमाचा आस्वाद घ्या.
परिचय थोडा कमी आहे, बारामती तालुक्यात पहिल्यांदाच आलोय, त्यामुळं हा आहे ना चौदा नंबर आहे. येतात पोरं जरा एक नऊ नंबरची मोठी येतात पोरं, एक नऊ नंबरची मोठी कुस्ती घेतली हा. संजय गायकवाड, प्रसाद पटोले चला हा.